न्यूज जनतेच्या व्यासपीठ हिंगोली न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज वाढत्या तापमानामुळे आवक घटल्याने भाजीपाला महागला वाढत्या तापमानामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनात कमालीची घट झाली आहे परिणामी बाजारात भाजीपाल्याचे दर चांगलेच वधारले आहेत तापमान वाढल्याने भाजीपाल्याला भाजीपाला पाण्याअभावी भाजीपाला सुकत आहे त्यामुळे बाजारात आवक कमी होत आहे वांग्यांसह इतरही भाज्यांचे दर किरकोळ बाजारात चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलोवर पोहोचले आहेत शहरात भाजी बाजारपेठेत बुलढाणा जिल्ह्यालगतच्या परिसरातील आणि गावखेड्यातून भाज्यांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते पत्ताकोबी फुलकोबी सांभार पालक मेथी यासारखी भाजी जिल्ह्यातच तयार होते त्यामुळे भाजी बाजार बाहेरील आवक फार अवलंबून नाही पण आता ही आवकच घटल्याने दरात वाढ झाली आहे मागील आठवड्यात टॉमॅटोची भरपूर आवक होऊ लागली होती शहराबाहेरील भाज्यांची आवक एकदम बंद झाली होती तसेच स्थानिक भाजीपाला देखील कमी प्रमाणात येत आहे त्यामुळे दर दुप्पट झाले केवळ पानकोबी कोहळी सध्याच्या तुलनेत स्वस्त आहेत उर्वरित भाज्यांची मात्र आवक कमी आहे पुढील महिनाभर जवळपास हीच स्थिती राहण्याची शक्यता असल्याचं भाजी विक्रेत्यांनी सांगितलं आहे उन्हाळ्यामुळे भाजीपाला भाव वाढलेला आहे भाजी भाजीपाला खूप कमी झालेला आहे उन्हानी त्याच्यानंतर आता याच्यात त्याच्यापुढे अधिक भाव भाजीपाल्याचे सध्या फुलगोबी मिरची आणि टमाटर हे खूप महाग झालेले आहे याच्यापुढे अधिक महाग होतील समार पण महाग आहे सध्या सध्या काय भाव आहे भाजी भाजीपाला भाजीपाला कमीत कमी साठ रुपये किलो कमीत कमी साठ पन्नास वांगे चाळीस रुपये किलो टमाटर तीस रुपये किलो आहे लसणं लसण पण मागलेला आहे साठ रुपये वय त्याच्यानंतर आलू तीस रुपये किलो आहे फुलगोबी ऐंशी रुपये किलो आहे त्यानंतर भेंडी साठ रुपये किलो आहे पालक पालक पण महाग झाला पालक साठ रुपये किलो झालेला आहे त्याच्यानंतर पत्तावी बी स्वस्त आहे पत्ता बी दहा रुपये भाव आहे त्याच्यानंतर आपलं काकडी चाळीस रुपये किलो आहे कधीपासून भाव वाढलेले भाव एक महिना आला कमीत कमी वाढलेला आहे त्याच्यापुढे अधिक वाढतील वाव ग्राहकांचं काय ग्राहकाचं प्रोसिजर आता दादा आता शिश्याच्या हिशोबा आता आता ज्याजोडं असलं तो घेते किलो किलो आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन गे। आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर